हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळची वेळ आहे, नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालाय आणि आता मला बनवायचे जेवण. पण चपात्याचं पीठ मळलंय, पण भाजी करायला भाजीच नाही आहे. तर सचिन म्हणले मी भाजी घेऊन येतो, ते भाजी आणायला गेलेत, तोपर्यंत थोडंसं आवरावर करते मी. आणि नंतर बरेचसे आज कामंसुद्धा खूप जास्त आहेत आणि माहीत नाही आता जेवढा व्हिडिओ शूट करता येतो तेवढा करते. आणि आज तुम्हाला मस्तपैकी अशा दोन रेसिपीसुद्धा दाखवणार आहे. तर सचिन सकाळी जाऊन भाजी घेऊन आल्यात आणि हे बघा काय काय आणले. कांद्याची पात आणली, पण कांद्याची पात घरामध्ये कोणच खात नाही आणि कांद्याची पात मी बनवत पण नाही. मम्मी मला देते बनवल्यानंतर कधी. आणि स्नेहा बी खात नाही, स्वप्नील बी नाही आणि सचिन पण खात नाहीत, त्यासाठी मी बनवत बी नाही. आणि मग कधीतरी बनवली ना मम्मीनं तुम्हाला आणून देते. पण आता ही कांद्याची पात आणली कांद्यासाठी, का तर वल्ले कांदे पाहिजे होते भजे बनवण्यासाठी आणि वल्ले कांदे काय भेटायला गेले, पातीचे कांदे. तर ती पण जास्त पात मोठी दिसायला लागली आणि कांदे खूप बारीक बारीक दिसायला लागले. आणि कांद्यासाठी पात आणली, 3 जोड्या आणलेली आहे पात सचिनने. आता ह्याच्यातली मी कांदे काढून घेईल आणि पात बघते मी, थोडीशी केली तर करेन, नाही तर मम्मीला देऊन टाकन, का तर मग संपतच नाही मी जरी बनवली तरी. आणि का तर कोणच खात नाही आणि एकटीसाठी बनवायला पण नको वाटते मग कधी कधी, मम्मीला देते. मिरच्या आणल्यात एकदम मस्त अशा ताज्या मिरच्या दिसायला लागल्यात, हे बघा एकदम हिरव्यागार मस्त आहेत. तर भज्याची मिरच्यासुद्धा आणल्यात. कोथिंबीर संपली होती, कोथिंबीरसुद्धा आणली आणि एकदम मस्त अशी मोठी जुडी आहे. तर आता 4-8 दिवस तर जाते, कोथिंबीर जरा जास्त लागते मला तर. आणि कधी कधी नसली ना तर काय हरकत नाही, मी अशीसुद्धा बनवते जेवण, असं नाही की पाहिजेच म्हणून. मेथीची भाजी आणलेली एकदम हिरवीगार आणली, 4 जुड्या मेथीची भाजी आणली आणि साफ करायसुद्धा आता बराच वेळ जाणार आहे. तर कांदे बी संपले होते, तर कांदे बी आणले, थोडेसेच आहे, 4-5 कांदे राहिले होते, तर कांदे पण आणले सचिनने. पण पातीचे ओले कांदे पाहिजे होते त्यासाठी पात आणली, असं आहे. आणि आता मेथीच्या 2 जुड्या साफ करणार आहे, 2 जुड्या मी थोड्या वेळाने करेन. तर निवांत मांडी घालून बसले आता, अर्धा एक तास काय जागेवरचं उठत नाही, 1 तास लागतो का 1.5 तास लागतो माहीत नाही. तर भांडे घेऊन बसले भाजी टाकण्यासाठी, मोसंबी घेतली खाण्यासाठी आणि बराच वेळ 1-1.5 तास बसून सगळ्या भाज्या व्यवस्थित साफ करून घेतल्या. एक एक ना बुडाच्या साईडला ना मेथीच्या भाजीमध्ये ही होते, म्हणजे असतात ना किडलेले पानं, तसे होते, ते सुद्धा व्यवस्थित साफ केलं. भाजी सगळी साफ करून झाल्यानंतर मग कांदे ओले पात काढून स्वच्छ धुवून कापून घेतले आणि आता बराच वेळ झाला आहे, आता जेवण बनवायला सुरुवात करते. माहीत नाही आता जेवण बनवायला किती वेळ लागतो, कोथिंबीर वगैरे सगळं साफ करून झाले. तर चला आता मस्तपैकी तुम्हाला भजीची रेसिपी दाखवणार आहे मी, वल्ले कांद्याचे भजे कसे बनवते आणि कांदा टाकून मेथीची भाजीसुद्धा बनवणार आहे. सचिनला, स्नेहाला, स्वप्नीलला कांदा टाकलेली भाजी मेथीची खायला खूप जास्त आवडते, पण मला मुगाची डाळ म्हणा, मसूरची डाळ म्हणा किंवा चण्याची डाळ म्हणा, भाजी टाकल्यानंतर खायला आवडते. पण ठीक आहे, आता म्हणलं चला त्यांच्या आवडीची भाजी बनवते. तर कशी बनवते कशी नाही तुम्हाला दाखवते. तर चला बनवायला सुरुवात करू पटकन. आधी भज्याचं बॅटर बनवून घेते आणि नंतर मग मेथीची भाजी बनवते. तर इथं कांदा पाती म्हणजे खूप जास्त असे म्हणजे गणे असतात ना पातीचे, तर ती चांगले होते कवळे, तर ते कापून घेतल्यात. आणि गणे म्हणजे माणसाला खूप जास्त त्याच्यामधले जे निब्बर असतात ना ती नाही, तर जी पात कवळी कवळी असते ना तर ती कापून घेतलेली आहे. तर ओली जी कवळी पात होती तीसुद्धा घेतली आणि कांदे जेवढे लागते तेवढे कापून घेतलेत. आणि एक मस्तपैकी इथं बॅटर बनवायला सुरुवात केलेलं आहे. आणि त्यासाठी एक वाटण बनवले. कशाचं वाटण बनवले ते तुम्हाला सांगते. हिरव्या मिरच्या घेतल्यात मूठ भरून. तुम्ही मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक छोटासा अद्रकचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर ही जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर आपल्याला नंतरसुद्धा वापरायची, जी तुम्हाला प्लेटमध्ये कोथिंबीर दिसत असेल ना ती टाकायचीच आहे, पण ती थोड्या वेळाने टाकते, कधी टाकणार ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले मी ह्याच्यामध्ये ओवासुद्धा टाकला होता, तर तुम्ही ओवा टाकायला बिलकुल विसरू नका. ओव्याने भज्याला खूप छान चव लागते आणि आपलं पोटसुद्धा कधी बिघडत वगैरे नाही. जर काय आपण तळण्याचे काही पदार्थ बनवत असाल ना त्यामध्ये थोडासा चिमूटभर ओवा टाकायचा. ओवा टाकल्यावर चव तर मस्त लागते, पण आपल्याला कोणत्या पदार्थामध्ये ओवा टाकायचा हे सुद्धा माहिती असलं पाहिजे. तर खास करून आपण नमकीन पदार्थ जे काय बनवत असाल आपण खारे पदार्थ किंवा तिखट पदार्थ जे बनवतो आपण त्याच्यामध्ये ओवा टाकतो. बहुतेक मला असं वाटतं गोड पदार्थात कोणी ओवा टाकत नसेल, आणि जर कोणी टाकत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही टाकताय का आणि कशा टाकता ते सुद्धा नक्की सांगा. आता व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेतले, त्याच्या आधी थोडीशी हळदसुद्धा टाकली होती मी बेसन टाकायच्या आधी. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं बेसन टाकायचं आहे. सांगितल्याप्रमाणे बेसन तुम्ही कोणतंही वापरू शकता. हे मी घरी डाळ दळून आणलेलं बेसन वापरलेलं आहे. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेते. पाणी खूप जास्त एकदाच ओतायचं नाही आणि बेसनमध्ये अशा गाठी वगैरे होतील त्यासाठी एकदाच जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं लागन तसं ओतायचं आहे. मला थोडीशी हळद कमी वाटत होती त्यासाठी मी थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि हाताने मस्तपैकी बॅटर मिक्स करून घेणार आहे. चमच्याने नकोच म्हणलं शॉर्ट, त्यासाठी आपल्या हाताने पटापट मिक्स होईल आणि चांगलंसुद्धा मिक्स होतं की नाही. आणि आपल्या हाताची चवसुद्धा मस्तपैकी जेवणात जाते. कोणतं पण हाताने बनवलेली चव वेगळीच लागते आणि चमच्याने सगळं काही मसाले वगैरे टाकणारी ही चव वेगळीच लागते. ठीक आहे, तर हाताने मिक्स करते आणि मग मिक्स झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं मस्तपैकी असं मिक्स केलेलं आहे मी ती. तर बॅटर व्यवस्थित मिक्स करून झालं आणि ह्याच्यामध्ये आणखीन दोन काहीतरी टाकायचं आहे, ते म्हणजे एकतर सोडा टाकायचा आहे. सोडा थोडासा टाकायचा, खूप जास्त नाही. सोडा टाकल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स केला आणि नंतर बारीक कापलेली हिरवीगार अशी मुठभर कोथिंबीर टाकलेली आहे, जेणेकरून चव चांगली लागेल आणि कलरसुद्धा छान येईल. तर कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर हे बघू शकता एकदम परफेक्ट असं भज्याचं बॅटर तयार झालेलं आहे. हे साईडला ठेवलं, कढई गॅसवरती ठेवली आणि मेथीची भाजी करायला सुरुवात केली. तर जी हिरवीगार अशी लसणाची पात होती ती आज भाजीमध्ये टाकून बनवणार आहे, लसूण टाकणार नाही. तर तुम्ही ह्याच्या जागी लसूणसुद्धा वापरू शकता. पात सगळ्यांकडे भेटत नाही, पण मी लावलेले आहे मस्तपैकी अशी कुंडीत पात, तर ती कापून थोडीशी टाकलेली आहे. आणि हिरव्यागार अशी मिरच्या टाकल्यात तीसुद्धा मूठ भरून तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अशी भाजी तुम्ही सुद्धा एकदा करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि मेथीची भाजी बनवल्यानंतर ती ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊन बघा, नक्कीच आवडेल. आता बऱ्याच जणाला असं असतं की चपाती खाल्ल्याशिवाय जमत नाही आणि चपातीच आवडते, तर ठीक आहे तुम्ही चपातीसोबत खावा, तुम्हाला नक्कीच भाजी ही आवडेल.
तर 2 कांदे कापून टाकले मिरच्या परतल्यानंतर आणि कांदासुद्धा चांगला परतून घेतल्यानंतर स्वच्छ धुतलेले 2 मेथीच्या गड्डे आता ह्यामध्ये मी टाकणार आहे. आणि मस्तपैकी अशी पटापट एकदम हलवून घ्यायची भाजी. त्याच्यामध्ये आत्ताच काही सध्या टाकायचं नाही, नंतर काय टाकणार ते तुम्हाला सांगते, पण आधी भाजी हलवून घेऊ जेणेकरून कांदा, लसणाची पात किंवा आपण हे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, ते सगळं एकजीव मिक्स होईल. आणि नंतर मग आपण ह्याच्यामध्ये 2 आणखीन काहीतरी टाकायचे आहेत. एकदम झटपट भाजी होणारी आहे, पण खायला तेवढी चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर चला हलवून घेते. आणि काय झालं तर व्यवस्थित म्हणजे मला वाटते मी फोन व्यवस्थित लावला नाही, जेणेकरून सारखं सारखं माझं काय व्हायला लागलं, मधीच हात दिसायला लागला आहे आणि तुम्हाला व्यवस्थित अशी कढई पूर्णपणे दिसेना गेली. तर मी गलत जागेवरती हे लावलेलं आहे, चुकीच्या जागेवरती कॅमेरा लावला आहे माझा. असं झालं ना, हो की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हलवून झाल्यानंतर चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित परत एकदा हलवायचं. हे सेंधव मीठ टाकलेलं आहे. आता खास करून बरेच जण व्हाईट मीठ वापरतात, मी सुद्धा वापरते, पण आता मी ठरवले की मी दररोज सेंधव मीठ वापरेन. आणि एक पॅकेट दुसरंसुद्धा आणून ठेवलं व्हाईट मिठाचं, जे कधी लागलं तर ते पण वापरायचं आहे, पण जरा आता शक्यतो मी सेंधव मीठ वापरायला लागलेलं आहे जेवणामध्ये. तर व्यवस्थित हलवून झाल्यानंतर भाजी, सगळ्यात मेन महत्त्वाचं ते म्हणजे की भाजीवर कधीही मेथीच्या भाजीवर झाकायची नाही, भाजी हिरवीगार राहत नाही, कलर बदलतो त्याचा आणि भाजी एकदम कशी तर वेगळ्याच कलरची दिसती आणि ती चांगली खायला पण लागत नाही आणि दिसायलासुद्धा चांगली वाटत नाही. इथं भाजी शिजती, कढईमध्ये तेल काढून ठेवलं, इथं बॉईल करायला अंडे ठेवलेले आहेत आणि अंड्यामध्ये सुद्धा सेंधव मीठ टाकलेलं आहे. ती वरती एकदम असं लाल कलर दिसायला लागला गुलाबीसारखा, बघितलं ना. तर भाजीतलं थोडंसं पाणी आटलं की भाजी मस्तपैकी तयार होते. पण भाजीवरती मी कधीही झाकत नाही, शेपूची भाजी असू द्या किंवा मेथीची भाजी असू द्या, मी झाकत नाही, जेणेकरून त्याच्यावरचा कलर उडत नाही. इकडे भाकरी करायला तवा ठेवला, भाजी वगैरे झाली उतरून ठेवली, तवा ठेवला भाकरी करायला आणि 2-3 भाकरीसुद्धा झाल्यात. आणि भाकरी करतच इकडे भजे बनवायला सुद्धा सुरुवात आहे. का तर एकदम पटापट माझा कधी पण स्वयंपाक होतं. 2 गॅस रिकामे असले ना तर दोन्ही गॅसवर होतं आणि आणखीन एक मधला तिसरा गॅस आहे, पण तो कधीही वापरलेला नाही मी आजपर्यंत. जशी नवीन शेगडी घेतली ना तेव्हापासून वापरलेला नाही, तसाच आहे तो. पण त्याच्यामध्ये सुद्धा छोटं एखादं भांडं चहाचं वगैरे बसून तो कामी येऊ शकतो, पण मी वापरतच नाही. 2 गॅसवरती मला बास होऊन जातं. तर एका साईडला भाकरी बनवते, एका साईडला भजे बनवायला चालू आहेत. आणि तुम्हाला दाखवते जवळून भजे किती मस्त एकदम खुसखुशीत आणि खरंच खूप छान आणि चवदार भजे झालेत. एकदा तुम्ही करा आणि मला कमेंटमध्ये सांगा पटकन की मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही भजे बनवल्यात आणि ते कसे झालेत ती. तर शेवटची भाकर फक्त राहिली, बाकी सगळ्या भाकरी करून झाल्या. तर आता तेवढे टाकते आणि जेवढे भजे लागतात ना तेवढे बनवणार आहे. बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवल. गरमागरम भजे खाल्ले ना तर चांगले वाटतात, एकदम करून ठेवून नंतर खायला नको वाटतात. तर आता जेवढे लागते तेवढेच बनवते आणि बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून मी संध्याकाळी बनवून जर लागले तर, नाही तर मग दुपारी वगैरे बनवून संपले तर. तर आता हे बघा मस्तपैकी असे भजे बनल्यात आणि तुम्हाला जवळून दाखवते. बघितले ना किती मस्त झालेत भजे, बघताच तोंडाला पाणी सुटेल असे. तर आता जेवढे लागते तेवढे भजे बनवते आणि मग भाकर पण शेकते. मग सगळा स्वयंपाक बनतो आणि गॅस बंद करते. मग आज दुसरी काही भाजी बनवणार नाही, आज सगळ्याला मेथीची भाजी आणि मस्तपैकी अशा भाकरी चारणार आहे. भजेसुद्धा आहेत आणि भजेपाव जर असले ना तर भजेपावच खातील. ठीक आहे. तर आपल्या लेडीजला ना एक काम संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं, आणि तिसऱ्या कामामध्येच एक चौथं काम येतं. आणि एवढे सगळे कामं करून सुद्धा आपण म्हणतो की आता निवांत झालोय, कामं संपले का, तर ते दुसरं काम यायचं असते तोपर्यंत. तसंच माझं सुद्धा आहे, आता सध्या कामं संपले दुसरं येईपर्यंत. तर मम्मी सकाळी आली, तुम्हाला सांगितलं होतं, मम्मीने हे कांदे आणून दिलेत. तर मोठा भाऊ गावाला गेला होता आणि तो सकाळी वापस आलाय. त्याने येता येता शेतातून थोडेसे उपटून कांदे आणल्यात, तर मला घेऊन आली, म्हणती बघ आपल्या शेतात किती मस्त कांदे आल्यात आणि हे कांदे आणखीन मोठे व्हायच्यात. पण म्हणलं एवढेच आणले का 7-8? तर म्हणते हो 7-8 तुला आणि 7-8 मलाच आणलेत. ती काय करते शेतातून काय आणलं ना तर जास्त घेते तिला आणि मला थोडंसं देते. <laughs> आणि हा व्हिडिओ बघितला नक्की मला भांडं, पण नाही मजा केली, माझी माई खरंच चांगली आहे.
दार नाही खोलतात लवकर?
दीदी हा
दार नाही खोलतात लवकर?
खोलतच होते ना, काम करत होते.
जेवायला काय?
अरे बॅग तरी काढ, आल्याला जेवायला काय.